नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
धरणगुत्तीतील आमदार यड्रावकर यांच्या समर्थकाचा साडेतीन एकरातील ऊस पेटवला, राजकीय द्वेषातून कारस्थानाचा आरोप. धरणगुत्ती तालुका शिरोळ आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर गटाचे कट्टर समर्थक संजय पाटील यांचा साडेतीन एकर क्षेत्रातील ऊस राजकीय द्वेषातून जाळला असल्याचा आरोप केला आहे. नुकतीच झालेली विधानसभा निवडणूक आणि गावातील राजकीय समीकरणं यामुळे हा कट रचण्यात आला असावा असा त्यांचा संशय आहे. धरणगुत्ती गावात सोमवारी रात्री आठ वाजण्याच्या सुमारास अचानक साडेतीन एकर क्षेत्रातील ऊस पेटवला. संजय पाटील यांनी स्पष्ट केलं की त्यांचं गावातील कोणाबरोबरही व्यक्तिगत वैर नाही, मात्र अज्ञात लोकांनी राजकीय दुश्मनीतूनच हा डाव रचलाय असा आरोप पाटील यांनी केला. घटनेनंतर संजय पाटील यांनी स्थानिक पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. पोलिसांनी या प्रकरणाचा तपास सुरू केला असून ऊस जाळण्याचं कारण लवकरच स्पष्ट होईल असं सांगण्यात आलं आहे. या आगीत संजय पाटील यांचं मोठं नुकसान झालं असून लाखो रुपयांचं आर्थिक नुकसान झालं. राजकीय द्वेषातून उभं पीक जाळणं म्हणजे ग्रामीण भागातील शांतता धोक्यात येण्याची चिन्ह आहेत. शिरोळ तालुका हा राज्यातील शेतकरी चळवळीचा केंद्रबिंदू आहे. मात्र राजकीय द्वेषापोटी शेतकऱ्याचं उभं पीक जाळणं हे तालुक्याला अशोभनीय आहे. शिरोळ तालुक्याच्या इतिहासात इतकी राजकीय चुरस झाली, मात्र शेतकऱ्यांच्या उभ्या पिकाला नुकसान पोहोचवण्याचं धाडस कुणीही केलं नव्हतं. धरणगुत्ती इथं घडलेल्या घटनेमुळे द्वेषाच्या राजकारणानं इतकी खालची पातळी गाठली. ही घटना तालुक्याच्या पुरोगामी विचाराला तिलांजली देणारी आहे. संजय पाटील यांनी घटनेची सखोल चौकशी करण्याची मागणी केली असून यामागील दोषींना कडक कारवाई करण्याचं आवाहन केलं आहे. संपूर्ण घटनेवर गावकऱ्यांनी घटनेनंतर संपूर्ण गावाचं लक्ष या प्रकरणावर केंद्रित.
मी संजय अण्णासाहेब पाटील, राहणार धरणगुत्ती. आमच्या गट नंबर दोनशे तेहतीसमध्ये रात्री आठ वाजता काही अज्ञातांनी ऊसाला आग लावण्यात लावली. या आगीमुळे आमचं साडेतीन एकर ऊस हे जळून खाक झालेलं आहे. तर हे राजकीय दृष्टिकोनातून झाला असावा असं माझं एक संशय आहे. तर याचं व्यवस्थित हे व्हायला पाहिजे, निरसन व्हायला पाहिजे असं मला म्हणायचं. या संदर्भात मी पोलीस स्टेशनमध्ये तक्रार देण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. मला योग्य ते चौकशी होऊन मला योग्य ते न्याय मिळावा असे या पोलीस स्टेशनकडून मला हे आहे.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.